आठवत नाही, आई चाळीस वर्षापूर्वी गेली. याच्यामध्ये मला माझे आई वडील दिसतात, म्हणून मी याच्यामध्ये रमत असतो. तुम्ही पण या ठिकाणी या ठिकाणी या संघामध्ये येत आहेत तर तुम्ही पण आपले आई वडील समजून आपण जे काही करायचं आपल्या आईवडिलांसाठी आपण करतोय अशी भावना म्हणताना आपल्या गावची शाळा बंद झालेली आहे, अतिशय वाईट. आमच्या वाडीच्या शाळेमध्ये देवेंद्र उर्फ बाबू बाजीराव शेठ वायाळ आणि आमचा रामानंद चिखले, रामानंद सयाजी चिखले अतिशय जवळून काळजी घेतात. प्रत्येक माणसाच्या घरी जातात, शाळेत त्या मुलाच्या घरी जातात. शाळा सोडून दुसऱ्या गावात गेलेली मुलं सुद्धा परत यांनी आणलेली आहेत. तुमचं खरंच अभिनंदन आहे. सतीश आणि योगेश विलासराव, या गावाची पुढची जबाबदारी तुम्हा युवकांची आहे. गाव चांगला सांभाळा, आपल्या गावाचं नाव निघालं पाहिजे. आणि मुलांची प्रगती, आता तुम्ही बघितला सिद्धेश आपला दीपकचा, नंतर मुलं शहाण्णव शहाण्णव टक्के मार्क मिळवतात. आपण जर त्यांना मार्गदर्शन केलं, आता सुधाकरच्या नातवाला शहाण्णव टक्के मार्क मिळतात म्हणजे काय विशेष नाही, त्याच्या घरात तोच मार्गदर्शन करतोय. पण असं मार्गदर्शन आपल्या गावच्या मुलांना करावं आणि तुम्ही सगळ्यांनी या संघाला सहकार्य करावं. पुढं संघ आपल्यासाठी बरंच काही करत राहिलेलं आहे. नंतर आपण जर आजारी पडलो, दवाखान्यात ॲडमिट झालो, आपल्याकडे अचानक पैसे नसले तर पाच पाच लोक सरकार पाच पाच लाख रुपये आपल्या दवाखान्यासाठी मिळू शकतात. अशा योजना आहेत, त्या योजनांची माहिती घ्या. तुम्हाला वैयक्तिक भेटायचं असलं तर इथं अध्यक्षांना, वाया सरांना भेटा, ते माहिती सांगत सांगतील. आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आपलं पुन्हा चरण स्पर्श करतो, पाया पडतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुमच्या संघटनेचं संपूर्ण वस्तुस्थिती चित्रकाराने होले आणि तिची प्रसिद्धी मला वाटतं नेटके, पत्रकार नेटके यांनी तुम्हाला दिली आणि त्यापासून तुम्ही पुढे आलात. यानंतर पंधरा सालामध्ये तुम्ही भव्य तुलसी रामायण कथा आणि गीताचं प्रवचन केलं, त्याच्यामधून तुम्हाला स्फूर्ती मिळाली, त्यांचे आशीर्वाद मिळाले आणि या संघाने म्हणता म्हणता ही कामं या ठिकाणी सुरू केले. तर म्हणूनसाठी या तरुण आपले जे छबिकार आहेत चिरंजीव वायाळ आणि हे नेटके यांना मी तुमच्या संघावतीनं, आमच्या समन्वय समितीच्या वतीनं या भागामध्ये असणारे जे सगळे संघ आहेत त्यांचं वृत्तपत्रामध्ये जास्तीत जास्त कसे येतील याचा नियोज करा. यानंतर ज्येष्ठांच्या संदर्भामध्ये सांगायचं झालं तर मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं बाबांनो, की तुम्ही नाराज होऊ नका. आपण ज्येष्ठ नागरिक जे आहे ते थोडंसं वय झालं ना, त्या वयामध्ये दोष मनावर घेऊ नका. आता मला काहीच ऐकायला येत नाही, तुम्ही काय बोलताय समजत नाही, पण मी या ठिकाणी फक्त तुमचे चेहरे वाचतो आणि त्या वाचनावरून या ठिकाणी बोलण्याचा धाडस करतो. तर या ठिकाणी हे जे तुम्ही केलेलं आहे तर याच्या आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. आणि ज्येष्ठांनी भूतकाळात डोकवायचं नाही, भविष्यकाळात रमायचं नाही, वर्तमान काळात रमा. आता मला वाटतं भालेरावांनी ते पाहुन प्रमुख पाहुण्यांचा परिचय या ठिकाणी सांगितला. काल दोन वाजता मेसेज आला की मी आणि भालेराव सकाळी साडेआठला स्पाईन रोडला येतो, तुम्ही तयार राहा. भालेराव माझ्याकडे पाच वाजता आले संध्याकाळी. पाच वाजतानंतर ते म्हटलेले की मी आता पवार सरांकडे जाणार आहे आणि तिथून आल्यानंतर आपण सगळे बरोबर जाऊ. बस त्यांना मी खाली पोहोचून निरोप देऊन आलो. निरोप दिल्यानंतर सरांचा मला मेसेज आला, अहो सर, हे पवार सर जे आहे ते गणपती बुडवायला गेले आणि गणपती बुडवायला गेले त्यांना ताप भरला आणि ताप भरल्यामुळे ते काही येणार नाही असं त्यांनी सांगितलं. त्यांनी दिलगिरी व्यक्त केली की या मोठ्या कार्यक्रमाला मला खरं यायला पाहिजे, कारण ते फार अगदी भारताचे आता आपले जे सखाराम भालेराव आहेत त्यांच्याबरोबर काम करणारे आहेत. इकडं आमचे बसले इनामदार सर आहे, हे फेसकॉमचं काम करतायत आणि आपले दादा पडवळ आहेत ना.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.